नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल AK all कंटेंटवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका आईची हृदयाला भिडणारी गोष्ट. आईपणानंतर तिच्या आयुष्यात घडलेले बदल, नवऱ्याची तुच्छता आणि शेवटी तिने मिळवलेला आत्मविश्वास. ही फक्त एका स्त्रीची कथा नाही, तर प्रत्येक त्या आईचा आवाज आहे जी प्रसूतीनंतर अनेक अडचणींना सामोरे जाते. तर चला ऐकूया ही भावनिक गोष्ट, जी कदाचित तुमच्या मनालाही भिडेल. मी सायली आहे, वय 23 वर्ष. माझे लग्न हे 2 वर्षापूर्वी झाले. माझा नवरा अमय देशमुख एका मोठ्या IT कंपनीत मॅनेजर म्हणून जॉब करत. देखणा, सुटसुटीत बोलणारा. त्याचा परिवार श्रीमंत, उच्चवर्गीय. आमचं लग्न फार गाजलं होतं. सगळ्यांनी म्हटलं होतं, सायली, तुझं नशीब उजळलं. सुरुवातीला सगळं काही छान चाललं होतं, पण नंतर सासूच्या टोमण्यांनं, जेवणात मीठ कमी जास्त झालं की ते वाद, या सगळ्यात कटकटीत जीवन जात होते. मग एक दिवस सासरेच म्हणाले की आता आपण गावी जाऊन राहावं, मुलांना इथे राहू दे. सासरे खूप समजूतदार होते, ते सगळं काही पाहत होते आणि त्यांनी हा निर्णय घेतला गावी राहण्याचा. नंतर मग आम्ही दोघंच राहू लागलो. आता मग ते वाद, टोमणे सगळं काही थांबलं. आता मी पण आनंदी राहू लागले. असेच दिवस पुढे जात राहिले आणि मग गोड बातमी मिळाली, मी आई होणार. सगळं काही छान. 3 महिन्यापूर्वीच मी पुण्यात माझ्या पहिल्या बाळाला जन्म दिला. पण बाळाला जन्म दिल्यानंतर फक्त 3 महिन्यातच माझं जगच उलटून गेलं. बाळानंतर माझ्या शरीरात बदल झाला. वजन वाढलं, चेहरा थकल्यासारखा दिसू लागला आणि शरीरातून विचित्र वास येऊ लागला. मी कितीही अंघोळ केली तरी, डिओडरंट वापरलं तरी फरक पडत नव्हता. मला माहिती होतं की प्रसूतीनंतर हॉर्मोनल बदलामुळे अनेक आईंना हे होतं. पण सर्वात मोठा त्रास म्हणजे माझ्या नवऱ्याची वागणूक. एक रात्री मी असं फक्त त्याच्या खांद्यावर हात ठेवला, तर त्याने लगेच झटकून टाकलं. बहाणे करू नकोस, मी दिवसभर तणावाखाली असतो, घरी आल्यावर हा वास सहन होत नाही. कसली बायको आहेस तू? तो वारंवार मला म्हणायचा. सायली, तुझ्या अंगाचा आंबट वास येतोय, तू माझ्या सोबत झोपू नको, हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन झोपत जा. माझं हृदय दरवेळी तुटायचं. मी त्याला समजवायचे, मी नुकताच बाळाला जन्म दिला आहे, थोडा वेळ दे, सगळं नॉर्मल होईल. पण तो ऐकायचाच नाही. उठता बसता बोलत राहायचा, तू आता अशीच झाली, तशीच झाली, तुझं पोट सुटले, जाडी झाली. उलट हसून म्हणायचा, कसली बायको आहेस तू, लग्न केलं हीच माझी सर्वात मोठी चूक होती. त्या रात्री मी बाळाला जवळ घेतलं आणि सोफ्यावर झोपले. उशी माझ्या अश्रूंनी भिजली होती.
एक दिवस माझी आई मुंबईहून आली. तिने माझ्या डोळ्यातलं दुःख ओळखलं. मी सर्व सांगितलं तर ती फक्त एवढंच म्हणाली, "गप्प राहा बाळा, वाद घालू नकोस. शब्दांनी नाही, तर कृतींनी उत्तर दे." पण तरी तो काही ऐकेना. काही बोलून वाद वाढवायचा. एक दिवस तर हद्दच झाली. मला भेटायला माझे नातेवाईक आले. तेव्हा माझा नवरा त्या सर्वांसमोर मला बोलला, "मला आता हिच्यासोबत नाही राहवत. खूप वास येतो, वजन पण वाढले, एखाद्या मोलकरणीसारखी दिसते." तेव्हा त्याचे ते वाईट बोलणे मला सहन झाले नाही. मी ठरवलं, आता मी स्वतःला बदलणार. मी हळूहळू योगा सुरू केला, आहार सुधारला, स्वतःसाठी थोडा वेळ काढला, सुगंधी तेल वापरू लागले. 3 आठवड्यातच आरशातली माझी प्रतिमा बदलायला लागली. पण अमय, त्याला तर काहीच फरक पडला नाही. एकदा तो मला म्हणाला, "कितीही प्रयत्न केलेस तरी तुझ्यातला वास जाणार नाही." तेव्हा मी शांतपणे उत्तर दिलं, "हा वास माझ्या शरीराचा नाही, तुझ्या शब्दांचा आहे. मी बदलते आहे, पण तू बदलणार का?" तो क्षणभर थांबला, पण नंतर पुन्हा त्याच टोमण्यांकडे परतला. एके दिवशी रात्री तो तासभर कोणाशी तरी बोलत होता. मी दुरूनच चोरून त्याला पाहत होते. त्याचे हावभाव काही वेगळेच, जसं की नव्याने कोणाच्या तरी प्रेमात पडला आहे. दुसऱ्या दिवशी पण तसेच घडले. आता मला शक आला आणि मी ठरवले, खरं काय आहे ते जाणून घ्यायचं. त्याच्या ऑफिसमध्ये त्याचा मित्र, ज्याचं आमच्या घरी येणं-जाणं होतं. मी त्याला सर्व कॉल करून सांगितले आणि त्याने लक्ष ठेवून काही फोटो मला पाठवले. ते फोटो पाहून मला रडू आले. माझ्या हातात ते फोटो होते, जो त्या ऑफिसमधल्या एका मुलीसोबत जवळ होता, जसे की त्याचं तिच्यावर प्रेम आहे. माझा संशय खरा ठरला. त्या रात्री मी त्याच्यासमोर फोटो ठेवले आणि म्हणाले, "आता सांग, सहन न होणारा वास कोणाचा आहे? माझ्या हॉर्मोन्सचा की तुझ्या खोटेपणाचा?" तो गप्प बसला. त्याची नजर खाली गेली. मी काहीही न बोलता बाळाला उचललं, बॅग घेतली आणि आईच्या घरी परतले. मी एक मुलगी आहे, एक आई जी जाणते की कुणाच्या वाईट बोलण्यानं तिचं अस्तित्व कुणाच्या शब्दांनी कमी होत नाही. आणि जर कुणी मला पुन्हा वासाबद्दल टोमणा मारेल, तर मी निर्धाराने हसेन आणि उत्तर देईन, हो, हा आंबट वास त्या स्त्रीचा आहे जिने एका नव्या आयुष्याला जन्म दिला आहे आणि तो कोणत्याही अत्तरापेक्षा कमी नाही..